शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रविवार. आजच्या दरम्यान राज्यात मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आज रात्रीपर्यंत देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील वातावरणात आज मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे. तर जाणून घेऊयात नेमका हा पाऊस राज्याच्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज सायंकाळी आणि रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. नगर जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा कमी असेल, मात्र मध्य महाराष्ट्रातील इतर ठिकाणी मोठा पाऊस असेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार त्यासोबतच कोकणातील इतरही भागांमध्ये मोठा मेघगर्जनेसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज, उद्या आणि परवा तीन दिवस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री वातावरणात अचानक मोठा बदल होऊन ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस यामध्ये देखील होऊ शकतो. मित्रांनो, इकडे विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. उन्हाचा कडाका जास्त राहील. मात्र सायंकाळी आणि रात्री विदर्भात देखील हलके ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता विदर्भात देखील असणार नाही. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस विदर्भातील होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.